News 1 Maharashtra, आवाज महाराष्ट्राचा.
बीड जिल्ह्याच्या माजलगाव तालुक्यातील सादोळा या गावचे भूमिपुत्र असलेले ॲडव्होकेट सुदर्शन जीवनराव साळुंके हे जवळपास 24 वर्षांपासून छत्रपती संभाजीनगरमध्ये विधी क्षेत्रामध्ये उत्कृष्ट कार्य करत आहेत. अभ्यासू, वैचारिक आणि उच्च विचारसरणी असलेल्या अशा कुटुंबामध्ये जन्मलेले हे सुदर्शन साळुंके मन लावून शिकले आणि यशस्वी झालेले आहेत. प्राथमिक काळातील शिक्षण गावी घेतल्यानंतर मग पुढील शिक्षणासाठी माजलगाव या ठिकाणी आले. त्यानंतर लातूरमध्ये शिक्षण घेतले आणि मग विधी क्षेत्राशी संबंधित शिक्षण छत्रपती संभाजीनगरमध्ये घेतले. त्यांचे वडील शेतकरी होते, तर चुलते माजलगाव विधानसभेचे आमदार होते. तसेच आणखी एक चुलते सुप्रसिद्ध लॉयर होते. त्यांच्याच मार्गदर्शनाखाली ते वाढलेले आहेत आणि घडलेले आहेत. सध्या छत्रपती संभाजीनगरमध्ये ॲडव्होकेट सुदर्शन साळुंके यांचे मोठे नाव आहे. या परिसरातील 5-6 जिल्ह्यांमध्ये ते सुप्रसिद्ध आहेत. सामाजिक कार्याचीही त्यांना मोठी आवड आहे. वाचनाचा त्यांना मोठा छंद आहे. त्या माध्यमातून त्यांनी अनेकांना वाचनाची गोडी लावलेली आहे. म्हणूनच अशा या सुसंस्कृत कुटुंबातून पुढे आलेल्या एका नामवंत विधिज्ञाची आजवरची यशस्वी वाटचाल कशी आहे यावर प्रकाश टाकण्याकरिता त्यांच्याशी आमचे मुलाखतकार संतोष रोकडे यांनी साधलेला हा विशेष संवाद पहा News 1 Maharashtra वाहिनीवर.
मी सुदर्शन जीवनराव साळुंके, मुक्काम माझं मूळ गाव सादोळा, माजलगाव तालुक्यातील बीड जिल्ह्यातील सादोळा गाव. माझं पहिली ते सातवी शिक्षण जिल्हा परिषद केंद्रीय प्राथमिक शाळा सादोळा येथे झालेलं आहे. आठवी ते दहावी सिद्धेश्वर विद्यालय माजलगाव येथे, 11वी ते 12वी राजर्षी शाहू कॉलेज लातूर आणि त्याच्यानंतर MP law college, विधी क्षेत्रातील जे काही LLBचे शिक्षण माझं MP law college Aurangabad येथे झालेलं आहे.
गावखेड्यातून महानगरामध्ये येणं आणि तिथं स्वतःचं अस्तित्व निर्माण करणं, मला असं वाटतं की हे वाटतं तेवढं सोपं नसतं. कारण जी माणसं जिद्दी असतात, मेहनती असतात, अभ्यासू असतात, कामसू असतात, हीच माणसं खऱ्या अर्थानं जे ठरवलेलं जे ध्येय आहे त्या ध्येयापर्यंत जाऊ शकतात. असं म्हणतात की ज्याला जिंकायचं आहे त्याच्याकडे बहाणा नसतो.
तर त्याच्याकडे असतं काय, तर अगदी प्लॉट तयार केलेला असतो की मला मला या मार्गाने जायचं आहे बुवा, मला घडायचं आहे बुवा, नाही का. आज जी मुलाखत आम्ही आयोजित केली आहे, बीड जिल्हा माजलगाव तालुक्यातील सादोळा या गावचे भूमिपुत्र सन्माननीय ॲडव्होकेट सुदर्शन सोळंके सर, मुलाखतनामा या महाराष्ट्रातील लोकप्रिय कार्यक्रमात तुमचं स्वागत. सुरुवात करूया तिथून. अगदी आज तर अगदी विधी क्षेत्रामध्ये नाव आहे, अगदी या मराठवाड्यामध्ये बऱ्यापैकी तुमचा परिचय आहे, परंतु आम्हाला ते ऐकायचं की तुमची जडणघडण नेमकी कशी झाली, म्हणजे तुमचं अगदी गावाकडलं आयुष्य असेल, तुमचं कुटुंब असेल, नाही का, तुमचे आईवडील असतील, एकूणच तुमचं प्राथमिक माध्यमिक शिक्षण, म्हणजे सुरुवातीचा जो काळ होता तो काय होता नेमका?
मी सुदर्शन जीवनराव साळुंके. माझं मूळ गाव म्हणजे सादोळा, माजलगाव तालुका, जिल्हा बीड. माझं सुरुवातीचं पहिली ते सातवी शिक्षण झालेलं आहे जिल्हा परिषद केंद्रीय प्राथमिक शाळा सादोळा येथे. नंतर आठवी ते दहावी सिद्धेश्वर विद्यालय माजलगाव येथे आणि नंतर 11वी 12वी छत्रपती राजर्षी शाहू महाविद्यालय लातूर आणि त्याच्यानंतर मी MP law कॉलेजला जॉईन झालो. सुरू
सादोळा या गावामध्ये जे बालपण गेलं आम्हाला ते ऐकायचं, म्हणजे आयुष्य कसं होतं सुरुवातीचं नेमकं, कारण आता या महानगरातलं आयुष्य वेगळं आहे आणि गावाकडलं आयुष्य वेगळं असतं, नाही का.
हं.
तर तुमचं बालपण कसं होतं नेमकं?
नाही, बालपण तर सर्वसाधारणच होतं, परंतु विशेष म्हणजे मी काहीतरी माझ्या म्हणजे परमेश्वराची कृपा आहे की मी ज्या कुटुंबात जन्मलो ते कुटुंबाचं फार म्हणजे शिक्षणाला महत्त्व देणारं आणि सुसंस्कारित कुटुंब आहे. म्हणजे नैतिकतेवर चालणारं. ह्या कुटुंबात नैतिकता हा ज्या कुटुंबाचा आधार आहे, दिशादर्शक आहे, या कुटुंबात मी जन्मलो. माझे काका, माझे वडील शेतकरी आहेत. माझे काका श्री मोहनरावजी सोळंके माजलगाव तालुक्याचे 1985 माजलगाव मतदारसंघाचे 1985 ते 90 या दरम्यान आमदार होते. तसेच माझे दुसरे काका श्री वसंतरावजी साळुंके हे गेले 4 टर्म महाराष्ट्र व गोवा बार काउन्सिल चे मेंबर आहेत. बार काउन्सिल महाराष्ट्र व गोवाचे अध्यक्षसुद्धा राहिलेले आहेत. अशा अतिशय शिक्षणावर प्रेम करणाऱ्या, नैतिकतेवर प्रेम करणाऱ्या बापभीरू घरात मी जन्माला आलो, हे माझं खरोखरच सौभाग्य आहे.
अगदी काका माजी आमदार नाही का, मोहन काका सोळंके, एक भला माणूस खरं तर, नाही का.
होय.
अगदी प्रामाणिकपणे त्यांनी राजकारण केलं आणि समाजकारण सुद्धा, सामाजिक, शैक्षणिक आणि राजकीय क्षेत्रामध्ये त्यांचं नाव लोक आदराने घेतात खरं तर.
अगदी. होय.
मला असं वाटतं की राजकारणामध्ये एवढे प्रामाणिक माणसं आता नाही आहेत जवळपास, नाही का, इतकं प्रामाणिक व्यक्तिमत्व हे.
नाही.
सर, एक विचार असं वाटतं की जसं तुमच्या घरचं जे वातावरण आहे, अगदी चांगलं वातावरण, तुम्ही म्हणलात की नैतिकता हा तुमच्या कुटुंबाचा खरं तर आधार आहे, नाही का?
होय. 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 बरोबर.
तर जडणघडणीमध्ये जसे आपले काका असतात, आपले मित्र असतात, आपले आजी-आजोबा असतात, नाही का?
होय.
ही सगळीच माणसं थोडाफार आपला हातभार लावतात.
होय.
पण सगळ्यात मोठा हातभार असतो म्हणजे संस्काराचं जे देणं असतं ते आई-वडिलांचं असतं, नाही का?
होय.
तर आई आणि वडील यांच्याबद्दल काय सांगाल तुमच्या?
खरं तर जे वॉरेन बफेट म्हणजे फार मोठे उद्योगपती आहेत अमेरिकेचे, म्हणजे शेअर मार्केटमध्ये ज्यांचा शब्द अंतिम मानण्यात येतो, त्यांनी एक छान कन्सेप्ट काढलेली सध्या की ओव्हरियन बेनिफिट, म्हणजे जी आई एखादी आपल्या एकत्र कुटुंब पद्धतीत 4-5 स्त्रिया असतात, 10-12 मुलं असतात सगळ्या घरात म्हणून, पण एखादी स्त्री अशी असते की तिला तिच्या मुलाचं कौतुक, मुलाचे गुण, मुलाचे पोटेन्शियल जाणवतं आणि ती ती मुलाला नेहमी त्या दृष्टीने एनकरेज करते. हे माझ्या आईत जाणवलं. माझ्या आईने पहिल्यापासून माझी वाचनाची आवड, माझ्या इथली काय त्याला जाणवलं, माझी शिक्षणावरील प्रेम, याच्याबद्दल तिला सुरुवाती अगदी लहान असल्यापासून तिला त्याची जाणीव झाली आणि तिने मला अगदी, मी आत्ता जर विचार केला तर मी बघतो की तिने मला अतिशय पद्धतशीरपणे, नियोजनबद्ध पद्धतीने तिने मला त्याच्यात आणखी प्रेम निर्माण होईल, मी त्यात आणखी पुढं जाईल, मी फार चांगल्या शाळेत, मी चांगल्या कॉलेजमध्ये शिकावं, ह्याच्यासाठी मला नेहमी प्रोत्साहन दिलं. ॲक्च्युली माझ्या शैक्षणिक जडणघडणीत माझ्या आईचा फार मोठा हात आहे.
राजकारणाचा जर विचार केला तर अगदी काही गावांचा आपला उल्लेख करता येईल. त्यात तुमचं सादोळा हे गाव आहे, नाही का?
होय, होय.
की ज्या गावाने अनेक जिल्हा परिषद सदस्य दिले, नाही का?
बरोबर.
आमदार दिले, नाही का?
होय.
तर तुम्हाला असं कधी वाटलं नाही का? कारण तुमचे काकाच आमदार होते, नाही का?
होय.
तर तुम्हाला असं कधी वाटलं नाही का की आपणही राजकारणात सक्रिय व्हावं किंवा राजकारणामध्ये गेलं पाहिजे आपण असं?
त्याचं कारण, महत्त्वाचं कारण म्हणजे माझ्या घरात राजकारणापेक्षा शिक्षणावर जास्त लक्ष दिलं गेलं. प्रत्येक माझ्या घरातले प्रत्येक सदस्य, अगदी माझे काका असोत, वडील असोत, इव्हन माझी आजी, तुम्हाला खोटं वाटेल सांगायला, माझे आजोबा म्हणजे जे 1977-78 साली च्या दरम्यान वारलेले, तुम्हाला विश्वास वाटणार नाही, त्या काळी ते पोस्टाने चांगल्या चांगल्या कादंबऱ्या मागून घ्यायचे आणि 1960 ते 70 या दशकात आमच्या घरी जवळपास 300 कादंबऱ्या होत्या. चंद्रकांता कादंबरी, ज्याच्यावर अक्षरशः असे बरेच जण म्हणतात की तमिळ लोक ज्या कादंबरी वाचण्यासाठी हिंदी शिकले ती म्हणजे चंद्रकांता कादंबरी, त्याच्या मालिका आल्या. त्याचं एक मराठीत भाषांतर झालं होतं. त्या कादंबरी आमच्या घरी आहेत त्या काळात.
अरे वाचेल तो वाचेल, नाही का?
येस.
मला असं वाटतं की जे पेराल तेच उगवतं.
बरोबर आहे.
तुमच्या आई-वडिलांनी, काकाने, आजी-आजोबांनी तुमच्यावर चांगले संस्कार केले. आता तुमची पुढची पिढी देखील तेवढीच चांगली आहे, स्ट्रॉंग आहे आणि त्यांच्या क्रीडा क्षेत्रामध्ये नाव कमवते, नाही का?
होय, होय. होय.
तर मला एक विचारावंसं वाटतं सर, की आई-वडिलांनी नेमकं तुम्हाला काय दिलं की जेणेकरून तुम्हाला तुमच्या लेकरांना ते देता आलं?
सर्वात महत्त्वाचं म्हणजे प्रत्येक क्षणात जगायचं, प्रेझेंटमध्ये जगायचं आणि स्वतःच्या उत्कर्षावर, स्वतःच्या प्रगतीवर लक्ष द्यायचं. बाकी लोक काय करतात, त्यांचे काय धंदे चालू आहेत याच्याकडे बिलकुल लक्ष देऊ नका. प्रत्येक दिवस, प्रत्येक क्षण, प्रत्येक दिवस, प्रत्येक महिना हा तुम्ही स्वतःच्या प्रगतीवर, स्वतःच्या उत्कर्षावर घालावा, हे माझ्या आईवडिलांनी मला शिकवलं.
शिक्षणावर प्रेम करणारं तुमचं कुटुंब नाही का?
होय, होय.
मला असं वाटतं की वाचन संस्कृती तुमच्या कुटुंबाने पूर्ण गावातच नाही तर बऱ्याच ठिकाणी वाढवली नाही का?
होय.
त्याचबरोबर काकांनी तुमच्या बऱ्याच ठिकाणी शाळा सुद्धा सुरू केली त्या काळामध्ये, ज्या आजही अगदी नावारूपाला आहेत, चांगल्या प्रकारे चालतायत त्या आणि हजारो गोरगरिबाचे लेकरं तिथं शिकतायत.
होय, होय. होय. बरोबर.
सर, एक विचारावं असं वाटतं की अगदी विधी क्षेत्रामध्ये तुम्हाला काय यावं असं वाटलं, काय कारण ठरलं की तुम्हाला वाटलं की अरे आपण लॉयर झालं पाहिजे किंवा वकील झालं पाहिजे?
मी पहिल्यांदा संतोष दादा तुमचे धन्यवाद मानतो की तुम्ही मला हा प्रश्न विचारला. ॲक्च्युली मी शाहूला 1992 ते 94चा विद्यार्थी आणि आमच्या तुकडीत म्हणजे ए डिव्हिजनमध्ये 125 विद्यार्थी होते. त्यापैकी 80 जण डॉक्टर आहेत.
येस.
होय. आणि 2च जण वकील आहेत. एक मी जो उच्च न्यायालय औरंगाबाद येथे प्रॅक्टिस करतो आणि दुसरा बाळासाहेब रावशेट्टे जे सरकारी वकील आहे लातूर येथे तो. मी जेव्हा 12वी संपली तेव्हा मी थोडा गोंधळलेल्या मानसिक अवस्थेत होतो की याच्या पुढं आपल्याला काय करायचं आहे. पण त्याचवेळी माझे काका जे श्री वसंतरावजी साळुंके औरंगाबाद उच्च न्यायालयात प्रॅक्टिस करतात, त्यांनी मला या विधी क्षेत्राबद्दल सांगितलं. त्याच्या अगोदर मला विधी क्षेत्राबद्दल काहीही माहीत नव्हतं आणि मला आज आनंद वाटतो की मी धन्यवाद मानतो माझ्या काकाचे की त्यांनी मला एवढ्या चांगल्या क्षेत्रात येण्याची सुचवलं.
कोणीतरी लागतं मार्ग दाखवणारं नाही का?
होय.
आणि जर आपल्या आयुष्यामध्ये जर उत्तम मार्गदर्शक असतील तर निश्चितपणे आयुष्य अगदी मला असं वाटतं की किनाऱ्यावर पोहोचतं नाही का?
होय.
त्याला किनारा लाभला पाहिजे.
बरोबर आहे.
कारण काय होतं की आपल्याकडे नॉलेज असतं, वाचनही असतं, परंतु जर मार्गच कोणी दाखवला नाही तर आपल्याला समजत नाही नेमकं जायचं कुठं, नेमकं करायचं काय नेमकं.
बरोबर.
काकांनी सांगितलं की डॉक्टर होण्यापेक्षा तू लॉयर हो, वकील हो.
होय.
काकांचा तुम्ही सल्ला मानला आणि आज मला असं वाटतं की जो काकांनी दिलेला जो सल्ला होता तो आज मला असं वाटतं की तुमच्याकडे पाहिल्यानंतर, तुमचं नाव ऐकल्यानंतर की तुम्ही खऱ्या अर्थानं ते सार्थक करून दाखवलं आहे. सर, विधी क्षेत्रामध्ये येऊन किती वर्ष झाले? कारण जेव्हा तुम्ही लॉची डिग्री पूर्ण केली, अगदी माजलगाव अगदी शहर जवळ होतं नाही का, बीड जिल्ह्याचं ठिकाण जवळ होतं, मग छत्रपती संभाजीनगर या महानगराची निवड का करावीशी वाटली?
होय. त्याचं मुख्य कारण म्हणजे माझे काका श्री वसंतराव साळुंके छत्रपती संभाजीनगर येथे प्रॅक्टिस करतात, म्हणजे औरंगाबादला, म्हणून मी औरंगाबादला आलो. त्याचं मुख्य कारण म्हणजे माझे काका.
बऱ्याच वेळेला काय असतं की यश मिळेल का नाही, एक थोडीशी मनामध्ये अगदी किंतु परंतु असतो नाही का?
होय.
म्हणजे तुम्हाला त्यावेळेला असं वाटलं नाही का, बाबा ठीक आहे काकांना यश भेटलं, काकांचं नाव झालं, पण आपल्याला पण जमेल का ते, असं कधी असं वाटलं नाही का असं?
नाही, ते परिणामाची चिंता न करता प्रयत्न करत राहणं एवढं आपल्या माझ्या हातात होतं आणि मी तेच केलं. आणि मी परमेश्वराचे माझे सिनियर्स श्री दत्तूलाल भारुका, म्हणजे ज्यांचं मी पहिला ज्युनियर होतो, श्री दत्तूलाल भारुका साहेब, माझे काका श्री वसंतराव साळुंके हे माझे सिनियर आहेत. मी दोघांचे फार फार आभारी आहे. धन्यवाद. त्या दोघांच्या आशीर्वादामुळेच मी आज इथे आहे.
मला असं वाटतं की कोणीतरी लागतं सांगणार आपल्याला, कोणीतरी लागतं आपल्याला, म्हणजे कुठल्याही क्षेत्रामध्ये गुरु पाहिजे, कारण गुरुशिवाय मार्ग नाही, नाही का? तुम्हाला तुमचे काका गुरु लाभले नाही का, की ज्यांनी तुम्हाला नेहमी चांगलं सांगितलं, चांगला मार्ग दाखवला. सर, हे सगळं करत असताना एक मला प्रकर्षाने जाणवतं खरं तर की तुम्हाला वाचनाची प्रचंड आवड आहे, ती पहिल्यापासूनच आहे खरं तर. आजवर कुठली कुठली तुम्ही पुस्तकं वाचली आणि वाचण्यातनं नेमकं काय बाहेर पडलं किंवा काय नवीन समजलं ते सांगा.
संतोष दादा, आता मी तुम्हाला मुलाखत झाल्यानंतर मी माझी पर्सनल लायब्ररी दाखवतो. मी महिन्याला कायद्याचे सोडून, म्हणजे विधीच्या सोडून जवळपास 5 ते 7 हजार रुपयांचे इतर पुस्तकं घेतो प्रत्येक महिन्याला अखंडपणे. हेच नाही तर वाचन संस्कृती घराघरात पोहोचावी म्हणून माझे बंधू मुकुंदराज साळुंके यांनी गुणवंतांचा सत्कार गेल्या 16 वर्षापासून आम्ही आमच्या गावात गुणवंताचा सत्कार दर पाडव्याला, दीपावली पाडव्याला ठेवतो आणि प्रत्येक गुणवंताला आम्ही फक्त पुस्तकच भेट देतो. हे जवळपास 16 वर्षापासून आम्ही करत आहे. आज वाचन म्हणजे मी सांगायचं म्हणजे आपल्या पुढंच पुस्तकं आहेत.
येस.
प्रत्येक विषयावरचं पुस्तक माझ्याकडे आहे, प्रत्येक विषयावर.
अनेक पुस्तकं तुम्ही आतापर्यंत वाचलेली आहेत, आणखी वाचणार आहात, ग्रंथालय जवळपास उभा केले नाही का? पण या पूर्ण वाचन प्रवासामध्ये मी कुठलं पुस्तक चांगलं आणि वाईट म्हणणार नाही, पण तरीसुद्धा एक विचार असं वाटतं की तुम्हाला भावलेलं सगळ्यात चांगलं पुस्तक कोणतं?
तसे तर अनेक आहेत पुस्तकं, पण मी निश्चितपणे एक सांगेल. मी आत्ताच एक नुकतंच पुस्तक वाचलं, रजनी टू रजिया. अतिशय वाचनीय पुस्तक आहे, वाचावं. तसंच दुसरं म्हणजे पॅपिलॉन, हेनरी शॅरियरचं पुस्तक आहे की आत्मचरित्र म्हणा, तो गुन्हेगार होता, त्याचं आत्मचरित्र आहे. It's also very good. जर विधी क्षेत्रात असेल तर आला आपण तर रोजेस इन डिसेंबर हे तर प्रत्येक कायद्याच्या विद्यार्थ्यांना पुस्तक माहीत आहेच. जस्टिस छागलांचं पुस्तक आहे. पुस्तकं अनेक आहेत, पण जर सुरुवातीला जर वाचन आवड निर्माण करायची असेल वाचनाची, पर्टिक्युलरली मराठीत, तर माझं मत आहे की शिवाजी सावंत यांची छावा किंवा मृत्युंजय या कादंबरीपासून सुरुवात करायला पाहिजे.
वाचनामध्ये प्रचंड आवड आहे आणि त्याचबरोबर तुमचं जे काम आहे विधी क्षेत्रात तेही अगदी उल्लेखनीय आहे. अगदी विचारावंसं वाटतं की विधी क्षेत्रामध्ये येऊन किती वर्ष झाले आणि या क्षेत्राचा नेमका अनुभव काय आहे?
मी 2000 पासून प्रॅक्टिस करतो. मी 2 वर्ष सुरुवातीला फक्त आणि फक्त सेशन जे म्हणजे जिल्हा व सत्र न्यायालय औरंगाबाद येथे प्रॅक्टिस केली आणि त्याच्यानंतर मी औरंगाबाद उच्च न्यायालयात प्रॅक्टिस केली. गेली 24 वर्षापासून प्रॅक्टिस करतो आणि मला सांगायला आनंद वाटतो की मी निश्चितपणे जवळपास 10,000 मॅटरच्या आसपास मॅटर चालवलेले आहे.
निश्चितच. सर, अनुभव फार मोठा आहे, प्रवास त्यात तेवढाच मोठा आहे खरं तर. तुमच्या कुटुंबाचा आणखी एक स्वभाव म्हणजे सामाजिक कार्य नाही का, तो असा तुम्ही पुढं चालवलेला आहे, तर आम्हाला अगदी आवर्जून ऐकावंसं वाटतं की सोशल क्षेत्र जे फील्ड आहे त्यात काय आपली भूमिका असते नेमकी?
सर्वात महत्त्वाचं म्हणजे वाचन चळवळ आम्ही चालवतो. तर वाचकांचा आता माझ्या घरी माझ्या आत्ता आपण जिथे बसलो त्या हॉलमध्ये आम्ही प्रत्येक शनिवार रविवारी एक वाचक रसिक, जे वाचन करणारे माझ्यासारखे किंवा माझ्यापेक्षा फार मोठे माणसं आहेत त्यात, मी तर त्यात खरं तर श्रोत्याची भूमिका बजावतो. आम्ही एक चळवळ घेतो आणि प्रत्येक आठवड्याला कोणी काय वाचलं, या आठवड्यात कोणी काय वाचन केलं त्याचं त्यांनी सांगून त्या पुस्तकात त्याला नेमकं काय भावलं, काय आवडलं किंवा काय नाही आवडलं हे त्याचं अगदी छोट्या संक्षिप्त स्वरूपात त्याला बोलायला लावतो. तसेच आम्ही गावोगाव म्हणजे माझ्या गावात तर वाचन सर्वात वाढावं, वाचनाची चळवळ वाढावी व तरुणांनी वाचन करावं म्हणून प्रत्येक वर्षी आम्ही एक छानसा कार्यक्रम घेत असतो.
वा, म्हणजे या माध्यमातून, मुलाखतीच्या माध्यमातून तुमची वाचन चळवळ, वाचन संस्कृती टिकली पाहिजे यासाठी आपण जे प्रयत्न करतायत किंवा हे प्रयत्न तर अगदी पहिल्यापासून आहेत नाही का, तुमच्या अगदी आजी आजोबापासून ही संस्कृती सुरू आहे, ती म्हणजे वाचन संस्कृती वाचली पाहिजे आणि पुढं तुम्ही ती जोपासतायत, तुमचा यासाठी अभिनंदन करतो. सर, जसं तुम्ही नाव कमावलेलं आहे तसंच असं म्हणतात की चांगलं करावं तर चांगलं होतं. तुमची पुढची पिढीसुद्धा तेवढी स्ट्रॉंग आहे. अगदी तुमची मुलगी तर अगदी मला असं वाटतं की ज्या ठिकाणी जाते तिथं नाव कमावते ते.
धन्यवाद.
काय सांगाल नेमकं की लेकरांना घडवताना नेमकी तुम्ही काय काळजी घेतली नेमकी, की जेणेकरून आज तुमची मुलगी विविध क्षेत्रामध्ये अगदी कुठला संघ असेल कॅप्टन असते किंवा ॲबकस असेल त्याच्यामध्ये अगदी ती नाव कमवते, तर यासाठी आपण म्हणजे लेकरांची जी म्हणजे काळजी करणे किंवा लेकरं वाढवणे यासाठी आपण काय केलं आतापर्यंत?
संतोष दादा, माझी मुलगी नक्षत्रा आता 12वीला कॉमर्सला नाथ व्हॅली शाळेत आहे, औरंगाबाद येथे. ती म्हणजे म्हणजे ॲबॅकस स्पर्धेत जागतिक जगात पहिली आली होती. कोलंबो येथे श्रीलंका, कोलंबो श्रीलंकेत स्पर्धा झाली होती, त्यात जगात पहिली आली होती. ती फार चांगली एक उत्कृष्ट वक्ता आहे. ती अतिशय चांगली विद्यार्थिनी आहे, ती चांगली खेळाडू आहे.
मुख्य म्हणजे यात तिचं जे जडणघडण झाली त्यात माझ्यापेक्षा माझी पत्नी करुणा हिचा मोठा हातभार. पण तुम्ही पूर्वीपासून एक बघितलं, मी माझ्या पत्नीनी जे जसं मला वाढवलं की मुलांचं काय आवड आहे, आपले विचार मुलांवर लादण्यापेक्षा मुलांची आवड काय आणि मुलं काय काय कोणत्या क्षेत्रात चांगलं करू शकतात. जर आपल्याला वाटलं ते एखाद्या क्षेत्रात चांगलं करू शकत असेल, ठीक आहे, आपल्याला पटतही नसेल ते क्षेत्र किंवा आपल्याला त्याबद्दल माहीत नसेल, परंतु त्याबद्दल मुलांना डिस्करेज न करता, त्यांना अपमानित न करता, त्यांना उलट जास्तीत जास्त प्रोत्साहन देऊन त्यांना त्या क्षेत्रात ते आणखी प्रगती कशी करतील हे बघायला पाहिजे.
तुमचं यासाठी अभिनंदन. मला असं वाटतं की वकील साहेब तुम्ही फक्त गावाचं नाव मोठं केलं, गावाचं नाव केलं नाही का सादोळा, तर लेकीनं देशाचं नाव केलं. मला असं वाटतं की पुढची पिढी एक आकण पुढे असावी नाही का, आणि तुमची आहे ती सर.
Thank you.
सर बऱ्याच वेळेला जे नवतरुण आहेत नाही का, त्यांची प्रश्न पडला असतो की शिक्षण झाले बुवा, आता आपलं काय होईल, प्रत्येकासमोर एक क्वेश्चन मार्क आहे. तर एक लॉयर, एक वकील म्हणून आपण काय सल्ला देऊ इच्छिता, काय सांगाल तुम्ही?
Sorry sorry
म्हणजे नवीन जी पिढी आता आहे, नवतरुण, शिक्षण तर आहे, कुणी MSc आहे, कुणी अगदी MA आहे, डिग्री हातामध्ये आहेत, परंतु प्रश्न पडला की पुढं करायचं काय, की आपलं यश मिळेल की नाही.
होय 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 होय.
तर अशा तमाम तरुणांना आपण काय सांगू इच्छिता?
संतोष दादा, त्याबद्दल मी एकच सांगेल, मी प्रत्येक वेळेस जिथं जिथं भाषण केलं त्या त्या वेळेस सांगतो की जी काय आपल्यात विषमता आहे समाजात, आपण त्या प्रश्नानंतर जाऊ, परंतु भारतात जी वेगवेगळी विषमता आहे, मग सामाजिक असेल, आर्थिक असेल, राजकीय आपण सोडून देऊ, त्याच्याबद्दल बोलणं योग्य नाही या क्षणी, परंतु प्रत्येक विषमतेला एकच उत्तर आहे भारतात, ते म्हणजे शिक्षण. शिक्षणाशिवाय पर्याय नाही. त्याच्याचमुळं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असो, छत्रपती शाहू महाराज असो किंवा महात्मा फुले असो, यांनी शिक्षणासाठी भर दिला होता. कारण त्यांना माहीत होतं की भारतासारख्या देशात, भारतासारख्या विविध जिथे फार विषमता आहे, त्यातील विषमता फक्त शिक्षणाने आणि शिक्षणाने दूर होऊ शकते. मी तरुणांना एकच सांगेन की फक्त शिक्षणावर लक्ष द्या. ठीक आहे, त्यांचं बाकी काही असेल आवड, चित्रकला असेल वगैरे, तर त्यात सुद्धा त्यांनी लक्ष द्यावं, परंतु त्यांच्यातल्या ज्या काही बेसिक स्किल आहेत, म्हणजे जी काही आवड आहे त्या क्षेत्रात पुढं जावं. आणि संतोषदादा, महत्त्वाचं म्हणजे श्रीमंत माणूस कोण, ज्याच्यापाशी वरकड भांडवल आहे आणि वरकड वेळ आहे. वरकड भांडवल म्हणजे पैसा नका देऊ. तुम्ही अतिशय चांगले पत्रकार आहात, हेच तुमचं भांडवल. मी वकील आहे, हे माझं भांडवल. कोणी एखादा शिक्षक असेल तर तो शिक्षक आहे, ते भांडवल. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे ज्याच्याकडे वरकड वेळ पाहिजे. वरकड वेळ म्हणजे आपण ज्या क्षेत्रात आहोत त्या क्षेत्रात प्रगती करण्यासाठी आपल्याला वेळ पाहिजे. परंतु दुर्दैवाने काय होईल, जी वरकड वेळ ही कल्पना आहे ना, आपण ती सोशल मीडियात घालवतो.
Quality education is key of success असं म्हणतात.
येस.
तुम्ही शिक्षण घ्या पण ते क्वालिटी घ्या, गुणवत्तेचं घ्या, नाही का, की ज्यातनं काहीतरी बाहेर पडलं पाहिजे.
बरोबर. अगदी.
नाही तर तुम्ही अगदी एका वर्गातून दुसऱ्या वर्गात जातायत, नाही का.
बरोबर.
मला असं म्हणायचं की डॉंकी वर्क करण्यापेक्षा स्मार्ट वर्क करा. आणि जी माणसं, जे लोक स्मार्ट वर्कवर भर देतात ती पुढे गेलेली असतात, की जे तुम्ही केलं करता स्मार्ट वर्क, नाही का. सर, एक शेवटचा प्रश्न आहे माझा. आत्तापर्यंत हे जे काही प्रवास आहे, या पूर्ण यशाचं श्रेय आपण कोणाला देऊ इच्छितात, म्हणजे कोणामुळे हा प्रवास घडला असं वाटतं तुम्हाला?
मी माझ्या आयुष्यावर महत्त्वाचे प्रभाव पाडणारे व्यक्ती म्हणजे मी संतोष दादा, मी परत एकदा रिपीट करतो की मी ज्या घरात जन्मलो ना, हे माझं खरोखरच भाग्य असावं की आदल्या जन्मीचं पुण्य की मी एवढ्या चांगल्या घरात जन्मलो. आणि मला जे सराउंडिंग आहे, माझे काका आहेत, आई वडील आहेत, माझे भाऊ आहेत, इव्हन माझी पत्नी, मुलं, खरोखरच. पण सर्वात महत्त्वाचा प्रभाव माझ्या आयुष्यावर ज्यांचा पडला आहे त्याचे दोन व्यक्ती आहेत, माझे सिनियर्स दोन्ही, श्री दत्तूलाल भारुकर आणि श्री वसंतराव साळुंके.
जन्म कोठे घ्यावा हे प्रत्येकाच्या हातामध्ये नाही आहे, परंतु काही माणसं फार भाग्यवान असतात, चांगल्या कुटुंबात त्यांचा जन्म होतो, नाही का. मला असं वाटतं की बऱ्याच वेळेला जन्म झाल्यानंतर आपण चर्चा करतो, विचार करतो की काश <laughs> माझं कुटुंब जर श्रीमंत असतं, मी श्रीमंताच्या घरी जन्म घेतला असता, उगाच मी गरीब घरात जन्म घेतला, नाही का. मला असं वाटतं की हे आपल्या हातामध्ये नाही आहे, परंतु आपला जन्म जर चांगल्या कुटुंबात झाला, संस्कारी कुटुंबात झाला, तर निश्चितपणे चांगले संस्कार आपल्याला मिळतात, नाही का. अगदी सादोळा या ठिकाणी जे सोळंके जे कुटुंब आहे की ज्या कुटुंबाने या ठिकाणी शिक्षणावर जास्त प्रेम केलं, नाही का, अगदी वाचन संस्कृती टिकली पाहिजे यासाठी प्रयत्न केले आणि त्यांची पुढची पण पिढी तेच करत आहे. अगदी प्रामाणिकपणे जगावं, प्रामाणिकपणे राहावं आणि भरपूर वाचावं, कारण काळाची गरज आहे, कारण वाचेल तोच वाचेल. साहेब, तुमच्या पुढील वाटचालीसाठी News 1 Maharashtra चॅनलच्या वतीने खूप खूप शुभेच्छा.
धन्यवाद.
निश्चितच ही मुलाखत तुम्हाला आवडली असेल. परत भेटूया पुढच्या मुलाखतीमध्ये, तोपर्यंत पाहत राहा News 1 Maharashtra चॅनल. धन्यवाद.
धन्यवाद.
News 1 Maharashtra, आवाज महाराष्ट्राचा.